या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. हे आहे अंबाजोगाई शहरातले माळी चौकातील श्रीकृष्ण मंदिर. श्रीकृष्ण मंदिराच्या बाजूलाच एक महादेवाचे मंदिर पण आहे आणि 2 दिवसांनी महाशिवरात्री पण आहे. महाशिवरात्री निमित्ताने याच ठिकाणी एक भव्य दिव्य सोहळा होणार आहे. त्याच कार्यक्रमाची तयारी चालू आहे. तो कार्यक्रम एकता मैत्री फाउंडेशनच्या वतीने होणार आहे. सिहोरचे आंतरराष्ट्रीय शिवकथा वाचक गुरुदेव पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्याकडून विधीपूर्वक रुद्राक्ष प्राप्त झाले आहेत आणि एकता मैत्री फाउंडेशनच्या वतीने तो कार्यक्रम आयोजित केला. महाशिवरात्रीच्या निमित्तानं आज एक खास कार्यक्रम आहे कृष्ण मंदिरामध्ये. तिथेच निघाले मी, सकाळी सकाळी तयार होऊन निघाले. आता भैयानं गाडी काढली, निघाले तिकडेच. आता कोणता कार्यक्रम आहे तुम्ही प्रत्यक्षात पहा. आता इथून काही अंतरावरच कार्यक्रम आहे, तिकडं जायचंय. पहा बॅनर वगैरे लावले इथे.
चला, पाठीमागून आलेली सगळे मंडळी.
जमिनीला नमस्काराच्या ताडित भूमे नमः. गंध अक्षत पुष्प समर्पयामि.
पुन्हा ऊन वाढतंय.
हात जोडून देवाची प्रार्थना करायची. ओम नेत्रे हिरे प्रकाश पसरे अत्यंत साजिरे.
पुन्हा ऊन वाढतंय.
सर्वमंगलमांगल्ये शिवे बृहस्पते प्रसूतानो. अभिषेक करतो. हा, खायची कडी साखर, कडी साखर घ्यायची. हा, खाऊन टाका मग गोड. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. कप्रभाय श्रीश्रीश्वराय सुमंगलाय पाशपाण नमस्करं तावत्त्वं विजयी. तावत्त्वं विजयी. मॅडम, तिन्ही वस्तू बरं का, गळ्यात घाला, नाव घ्या मॅडम. ओम आम ब्रेम ग्रेम ब्रेम अमल मसमासादि देवा पार्वती परमेश्वर देवा. ओम आम ब्रेम ग्रेम पार्वती पते शिव हर हर. नेत्रानं पहा, हात काढा, नेत्रानं पहा, नेत्रानं पहा, नेत्रा डोळ्यांना पहा, डोळ्यांना पहा, हात काढा. पुरुष एवं सर्वं भूतं यस्य भवमौतामृतभेदानो जगन्नेनातुरधि एतावनुष्य महिमातो जायंश्च पुरुषः कृपातूर्धवदे पुरुषः पादोषि यः भवत्पुनः ततो विपुमथमथाशमानश गावो जगिरे तस्मात् तस्मात् जाता अजप्पयः तञ्जतं परीकप्रोक्षन् पुरुखं जातमग्रतः तेन देवा ऐनदधार्यारे न पुरुखं न लोका आकल्पयन्त.
हात जोडून सर्वांनी देवताची नम प्रार्थना करायची, देवाचं आव्हान करायचं.
सुंदर दिसतो सिंहासनी बसतो, सेंदुरा चरचितो लाल रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार रे. दूर हरणी बहु प्रेमाची, दुर्वा हरणी बहु प्रेमाची, मोदक भक्षितो फार रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार रे. भाद्रपदेशा शुद्ध चतुर्थीला, भाद्रपदेशा शुद्ध चतुर्थीला, घराघराची येणार रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार रे. एका जनार्दनी मने रमापती, एका जनार्दनी मने रमापती, सेवक गुंफितो हार रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार रे. श्री गजानना जय गजानना, श्री गजानना जय गजानना, तो पार्वती सुकुमार रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक.
वेदाय नमः, वेदं सर्ववेदाय नमः, वेदं पूजयामि. अपामतये वरुणाय नमः, वरुणपत्नी वारुण्यै नमः. हळदी कुंकू व्हायचं सर्वांनी. वरुणपत्नी वारुण्यै नमः. फूल बुडवायचं, कळसाला फूल व्हायचं.
समर्पयामि. धूपमाघ्रापयामि, दीपं दर्शयामि.
सर्वांनी हळदी कुंकू फूल व्हायचं, कळसाला उदबत्ती व्हायची. वनस्पती
गंधोत्तमः ग्रय सर्वदेवानां धूपवाह उदानाय स्वाहा, दमानाय स्वाहा, पूर्णब्रह्मणे नमः. नैवेद्यं निवेदयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि.
पुरुषांनी असा हात करायचा सर्वांनी आणि महिलांनी आपल्या जो समोरचा पूजेचा कलश आहे त्यांच्या आपल्या. चला, सर्वांनी घेतला का? आता काय करायचं? कलश आधी आपल्या कपाळी लावायचा तीन वेळ. आधी सांगतो मी, ऐकून घ्या. आधी आपल्या कपाळी लावायचा, नंतर प्रवेश करायचा. आपल्या कपाळी लेकरा, महिलाच्या कपाळी लेकराच्या कपाळी, आपल्या कपाळी लेकरा, महिलाच्या कपाळी लेकराच्या कपाळी, असं तीन वेळेस करायचं. प्रस्थाने परमगमनपथमिदिजा चखटनांगं परशुरजिनं भस्मफणिना कपालं ज्योतियत्परेन्द्रोक्तकरणं सुरास्तां तां वृद्धिं मनुजुतमे प्रणयितां नहो स्मा.
दीर्घमायुरस्तु.
वरती कलश ठेवून द्यायचा.
जेव्हा तेव्हा थोडे थोडे फुलांना किंवा थोडं थेंब थेंब पाणी बाहेर सांडायचं. आत टाकले म्हणजे तुमच्या समोर थोडंसं सांडत राहायचं आणि मनामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करायचा. महिलांनी हाताला हात लावायचा.
शुभानि शुभ ओम मा सत्यगरि प्रियां सत्यगरि प्रियां महेशंद्रविरदां ओम शुभानि वर्तन्त शिवा वसन्त शिवा शिवा शिवावन्दो अहोरात्रे द्वेदादं निकामेन कामेन पर्जन्यो वर्धतो ओषधे पंचनां योगक्षेमो कल्पदां शुक्रांगारपद शनैश्चरदा हुक्येतु सोमसुत अष्टपुरुषा सर्वे ग्रहा प्रियं भगवान नारायण प्रिया भगवान पर्जन्य प्रिया भगवान स्वामी महादेवः पुण्यः कालान् वाचयिष्ये.
वाच्यतात्मा सर्वांनी म्हणायचं पुण्यः कालान वाचयिष्ये वाच्यता.
पूजा करणे आया हो डमरू बजाओ शिव शंकर पूजा करणे आया करणे आया हो मैं आशीष मांगने आया हूँ, आशीष मांगने आया हूँ, मैं तुम्हें मनाने आया। ओम शिव ओम शिव परात्परा शिव ओम शिव ओम शिव परात्परा शिव ओंकाराय शरण.
नमो प्रसावामनाय नमो रस्वाय च वामनाय च नमः पादाय च वाचाय च नमः।
ओम शिव ओम शिव परात्परा शिव
ओम शिव ओम शिव परात्परा शिव ओंकाराय शरण.
ओम नैवेद्यं निर्यामि। ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नैवेद्यं समर्पयामि। उपासना नैवेद्यं मध्ये समर्पयामि। तत्पुण्यार्थे हात लावा विडाला, विडा भोगी फलतांबूल। ज्योतिर्लिंग भगवान की जय, स्वामी महाराज की जय, योगेश्वरी माता की जय, जगदंब माता की जय, कुबेरेश्वर भगवान की जय, गोपाल की जय, नमः पार्वती पते शिव हर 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 महादेव हर.
योगेश्वरी माता की जय.